पहिली कन्या उजवली, माझ्या मनाची हाऊस माझ्या मनाला फेडीन. पहिली कन्या उजवली, माझ्या मनाची हाऊस माझ्या मनाला फेडीन. कन्यादान करोनिया तुप पंगतीला तांब्यान वाढीन. कन्यादान करोनिया तुप पंगतीला तांब्यान वाढीन. तुप पंगतीला तांब्यान वाढीन, मी तांब्यान वाढीन. मांडवाच्या दारी पान सुपारी पुरेना, मांडवाच्या दारी पान सुपारी पुरेना. कन्या देऊनी भाऊ केला मी व्याही, गणागोताचा तो पाहुना. कन्या देऊनिया भाऊ केला मी व्याही, गणागोताचा तो पाहुना. गणागोताचा पाहुना, गणागोताचा पाहुना. मांडवाच्या दारी बँड बाजा वाजतो मंजूळ, मांडवाच्या दारी बँड बाजा वाजतो मंजूळ. पहिल्या कन्येच्या लग्नात वरमाई वर बापाची चालली आंघोळ. पहिल्या कन्येच्या लग्नात वरमाई वर बापाची चालली आंघोळ. मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल, मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल, पाणी कशाच सांडल, हळदीबाईच केलं उंबल. पाणी कशाच सांडल, हळदीबाईच केलं उंबल. हळदीबाईच उंबल, हळदीबाईच उंबल. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा नास, मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा नास. पहिली कन्या उजवली आनंद नाही 12 मास. पहिली कन्या उजवली आनंद नाही 12 मास. आनंद नाही 12 मास, आनंद नाही 12 मास. मांडवाच्या दारी बँड बाजा वाजे थिर थिर, मांडवाच्या दारी बँड बाजा वाजे थिर थिर.
लाडक्या नातीच्या लग्नात वरमाई आजी नेसे आज चीर. लाडक्या नातीच्या लग्नात वरमाई आजी नेसे आज चीर. नेसती आज चीर, नेसती आजी आज चीर. मांडवाच्या दारी बँड बाजा वाजतो शीतल. मांडवाच्या दारी बँड बाजा वाजतो शीतल. वरमायची झाली या आंघोळ, द्या नेसायला बंधूच्या आहेराच पातळ. वरमायची झाली या आंघोळ, द्या नेसायला बंधूच्या आहेराच पातळ. हिरव पातळ, द्या नेसायला हिरव पातळ. मांडवाच्या दारी चिखल कसियाचा झाला. मांडवाच्या दारी चिखल कसियाचा झाला. लाडक्या भाचीच्या लग्नात मामा मामीचा बाई न्हानोरा केला. लाडक्या भाचीच्या लग्नात मामा मामीचा न्हानोरा ग केला.